नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत रिपोर्टर या चॅनलवरती आपल्या सर्व शर्यतप्रेमींचे, बैलगाडा मालकांचे आणि सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांना माहीतच आहे की आज भव्यदिव्य असे अ, ओपनचे बैलगाडा शर्यत विंग येथे भरवण्यात आलेले आहे. तर चला मग बघूया कोण कोण आला आहे भव्य दिव्य असे विंग मैदानात. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक देखील मैदानात दाखल झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल नाना बुतकर यांचा सुंदर देखील मैदानात दाखल झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंद केसरी सर्जा देखील मैदानात दाखल झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, ज्या बैलानं संपूर्ण महाराष्ट्र आदतमध्ये हलवून ठेवलं होतं असा हिंद केसरी मायबे देखील मैदानात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, मायब्याचा जोडीदार तो म्हणजे ठाकूर देखील मैदानात आलेला आहे. तर मित्रांनो, असे भव्य दिव्य अशा मैदानात हे टॉपचे बैल आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला या मैदानाबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.